नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीसाठी अतिशय सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. याचप्रमाणे इतर चारोळ्या. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, माझा जाणता राजा. स्थापून हिंदवी स्वराज्य शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा. स्थापून हिंदवी स्वराज्य शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा. आदर्श आपले शिवबा राजे, त्यांच्या चरणी ठेविते माथा, त्यांच्या चरणी ठेविते माथा. चार शतक होत आली तरी नसा नसात शिवाजी राजे. चार शतक होत आली तरी नसा नसात शिवाजी राजे. आले किती गेले किती तरी मना मनात शिवाजी राजे, तरी मना मनात शिवाजी राजे. स्वराज्य म्हणजे राजे, स्वाभिमान म्हणजे राजे. जय छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजाऊ, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या सुंदर चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.